दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील झारवड खुर्द गावातील रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. या रस्त्याची दुरवस्था इतकी भयावह झाली आहे की नागरिकांना रोजच खड्ड्यातून, धुळीतून धोका पत्करून प्रवास करावा लागतोय. या रस्त्याचे भूमिपूजन तब्बल 10 महिन्यांपूर्वी आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आले, पण आजही या रस्त्याचे काम सुरू झालेलं नाही. संबंधित ठेकेदाराने एकही मशीन, एकही मजूर कामावर लावलेला नाही. या मतदारसंघात सर्वाधिक निधी मंजूर करून आणणारे आमदार हिरामण खोसकर हेच जर रस्त्यांच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष करत असतील तर नागरिकांनी विश्वास तरी कुणावर ठेवायचा? सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर कुमावत साहेब यांच्याशी संदर्भात बोलणे झाले असताना त्यांनी सांगितलं की या रस्त्यासाठी निधी मंजूर नाही. मग प्रश्न उभा राहतो, निधीच नाही तर वर्क ऑर्डर कशी निघाली? हा सर्व प्रकार पाहता स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. लोकांचा आरोप आहे की आमदार खोसकर यांनी केवळ विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भूमिपूजन करून प्रचाराचा भाग उरकला आणि प्रत्यक्षात कोणतेही काम सुरू झालेले नाही. सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाचे असलेले हे रस्ते काम सुरू होण्याआधीच मुदत संपण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. एकीकडे वर्क ऑर्डर निघाल्यावरही ठेकेदार कामाला सुरुवात करत नाही आणि दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. हे दुर्दैव नाही का? हा प्रश्न केवळ झारवड खुर्दचा नाही तर संपूर्ण मतदारसंघातील विकासाच्या ढिसाळ नियोजनाचा आरसा आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.